करजो. ये पोस्टर बाता साहेब असो करीन सौगात करणं जाहीरनामा जाहीरनामा.
छत्रपती शिवाजी महाराज की, आदिवासी बांधवांची कुलदेवी आई देव मोगरा देवी की, भगवान बिरसा मुंडा की।
जय. जय. जय.
यारी उपस्थित आखा आदिवासी बाय राम राम. यारी मी तुम्हा भेटणे आवलू. आपली कुलदेवता देव देव मोगरा माता वंदन करीन. आका विनंती कर की अपना आखान लाडकू नेतू आमशा दादा पाडवी इना खूप खूप मतदान करेन निवडी लावजू.
हेवी नेडो कर लेवो.
मी यापूर्वी नंदुरबारला नंदुरबारला अनेक वेळा येऊन गेलो, अक्कलकुव्याला आलो. आजची जाहीर सभा मी तिकडे हेलिकॉप्टरच्या इथं उतरलं तिथंच मला वाटले जाहीर सभा आहे का काय, एवढे माणसं तिकडं. आणि चंद्रकांत रघुवंशी म्हणाला इकडं सभा होऊन जाईल, बोले गाडी घेऊन ये, त्या टेम्पोवर उभा राहतो. पण म्हणाल नाही इकडं सभेला लोक थांबली आहेत. एवढे माणसं आज इकडं जमा झाले, एवढ्या लोकांनी दोन दोन चार चार माणसं जुटवले तर आमशा पाडवी पक्का विजयी, समोरच्या माणसाचं डिपॉझिट जप्त. एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी मी विनंती करायला आलोय, आज आमशा पाडवीला आपण विजयी करा, त्याच्या मागं भक्कमपणे उभं राहा. सातपुड्याचा हा आपला कार्यकर्ता अक्कलकुव्यात विजयाचं सीताफळ तोडणार म्हणजे तोडणार, तोडेल ना, तोडणार तुमच्या आशीर्वादाने. आणि गेले तीस पस्तीस वर्ष कोणी इथं आमदार?
केसी केसी पाडवी.
चंद्रकांत काँग्रेसचा.
हो, केसी पाडवी आहे.
केशी पाडवी काय केलंय, काय केलं, काय काय दिलं काय? मग आता कशाला ठेवायचं त्याला? आता कोण आहे? तोच आहे.
तोच.
आता म्हणा तीस पस्तीस वर्ष वनवास भोगला, रामाचा पण चौदा वर्षाचा असतो, ह्यो तो डबल झाला.
आणि म्हणून एक तरी प्रकल्प आणला का मतदारसंघात? एक तरी उद्योग आला? स्थलांतर होत आहे, लोक रोजीरोटीला दुसरीकडे जातात, मग आमदारचा काय उपयोग? आमदाराला स्थलांतर करून पाठवून द्या. माध्यम निवडणूक आल्या की धडगावला हे करणार, ते करणार, धडगाव उद्योग उभारण्याच्या बाता करणार आणि निवडणूक संपली की मतदारसंघातून गायब होणार. बरोबर आहे. आता तुम्हाला त्याला गायब करायची संधी वीस तारखेला आहे. मतपेटीद्वारे.